पुण्यातील कुंडमळ्याजवळ इंद्रायणी नदीवरील पूल कोसळून मोठी दुर्घटना घडली आहे. यात आतापर्यंत 6 जणांचं प्राण गेल्याची माहिती स्थानिक आमदार सुनील शेळके यांनी दिली आहे. दरम्यान 25 ते 30 पर्यटक वाहून गेल्याची भीती व्यक्त केली जाते. पर्यटकांसाठी आकर्षणाचं केंद्रबिंदू असणाऱ्या या पुलावर 200 ते 250 लोक होते अशी माहिती नदीतून बचावलेल्या तरुणांना सांगितलं आहे. दरम्यान घटनास्थळी 18 ते 20 रुग्णवाहिका दाखल झाल्या आहेत. तसेच NDRFचं पथकही पोहोचलं असून बचाव कार्य सुरू करण्यात आलं आहे. दुर्घटनेतून बचावलेल्या गणेश पवार या तरुणानं सांगितलं की मी ब्रिजवर बाईकवर होतो. मी देखील खाली पाण्यात पडलो. मी पाण्यातून वर निघालो. माझ्यासोबत 4 ते 5 जणांना मी पाण्यातून बाहेर काढलं. वरती काढल्यानंतर मी पलीकडे जाऊन बाईक घेतली आणि इंदुरीवरून परत आलो. यावेळी त्यानं 200 ते 250 लोक पुलावर होते असा खुलासा केला. 2 ते 3 जण वाहून गेले असतील अशी शक्यता त्यानं सांगितले. 75% लोक बाहेर निघाले, 25% आत होते असंही त्यानं सांगितलंय. दरम्यान पुढील अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.